भारताच्या प्राचीन इतिहासाच्या पायाभरणीमध्ये नागवंशाचा महत्त्वाचा वाटा आहे. एका सर्पप्रेमी समाजापासून ते प्राचीन भारतीय साम्राज्यांचा पाया रचणाऱ्या नागवंशी राजांपर्यंतचा हा प्रवास थरारक, रोमांचकारी आणि समृद्ध वारशाचा आहे. या आपण नागवंशाच्या इतिहासाचे दैवी व मानवी स्वरूप, त्यांचा संघर्ष, त्यांची परंपरा आणि त्यांचा प्रभाव समजून घेणार आहोत. नागांचा आरंभ. नाग या शब्दाचा अर्थ केवळ सर्पाशी जोडला गेला असला तरी यामागे दडले आहे काळ्या रंगाच्या योद्ध्यांचे एक प्राचीन गूढ जग. विदर्भाच्या घनदाट जंगलांमध्ये नागवंशी समाजाचा उगम झाला होता. त्यांचा राजा. नागवंशाचा विस्तार. तक्षकाच्या नेतृत्वाखाली नागवंशी समाजाने नर्मदा नदीच्या काठावर नवे साम्राज्य स्थापन केले. त्यांनी तेथे प्राचीन पद्धतीने जलव्यवस्थापन आणि नद्यांच्या काठांवर गावांची उभारणी केली. या प्रदेशात नागवंशीयांची सत्ता स्थापना केवळ सैनिकी बलामुळेच नव्हे, तर त्यांच्या जल व्यवस्थापन, कृषी व व्यापार कौशल्यामुळे झाली होती. त्यांनी मोठ्या प्रमाणात नहर बांधल्या, ज्यामुळे सिंचनासह नवे व्यापारी मार्ग उघडले. पण या समृद्धीला कायमचे शत्रू होते. आर्य समाजाच्या योद्ध्यांनी नागवंशाला पराभूत करण्याचा सातत्याने प्रयत्न केला. आपण असुर आहोत का? दैत्य आहोत का? पद्मनाभने एका रणांगणाच्या वेळी स्वतःला विचारले. आपल्या परंपरेला काय म्हणावे? तक्षक नाग आपल्या बलाढ्य सैन्यासह देशाच्या विविध प्रदेशांमध्ये सत्ता प्रस्थापित करत होता. हर्यक वंशाची स्थापना. नागवंशाची परंपरा पुढे चालवणाऱ्या राजांमध्ये बिंबिसार हा सर्वात कुशल राजा होता. त्याने आपले हर्यक वंश स्थापन करून राजगृह या नगराला आपली राजधानी बनवली. बिंबिसाराच्या कारकिर्दीत नागवंशीय परंपरेतून प्रेरित अनेक नवीन संकल्पना रूढ झाल्या. त्यांनी आपल्या सैन्यात नागसर्पाचे प्रतीक वापरले. त्यांच्या दरबारात धर्म व राजकारणाचा एकत्रित उपयोग करण्यात आला. आमचा वंश अमर आहे, बिंबिसार म्हणत असे. आपण फक्त राजा नाही, आपण या भूमीचे संरक्षक आहोत. तक्षकाचा मुलगा पद्मनाभ हा बुद्धिमान आणि साहसी होता. त्याच्या डोक्यावर सदैव नागाची प्रतिमा असायची, जी नागवंशी राजांच्या वैभवाची साक्ष देत असे. पद्मनाभ, तक्षक गर्जत म्हणाला, आपल्या वंशाचा वारसा पुढे नेण्यासाठी तू तयार आहेस का? सम्राट अशोकाचा उदय.
सम्राट अशोकाच्या काळात नागवंशाने आपले रूपांतर एका बौद्ध धर्मावर आधारित साम्राज्यात केले. कलिंगाच्या रणांगणात हजारो नागवंशी योद्धे धारातीर्थी पडले. अशोकाने हे दृश्य पाहून आपले तलवार खाली ठेवली. मी रक्तपात केला, पण मी नागवंशाचा एक नम्र सेवक आहे, तो स्वतःशी पुटपुटला. अशोकाच्या काळात नागवंशीयांची शिकवण आणि बौद्ध धर्माची तत्त्वे एकत्र येऊन भारतभर पसरली. परमार वंशाचा उदय. अशोकानंतर नागवंशी राजांच्या परंपरेत एक नवीन वळण आले. परमार वंशाने नागवंशीय परंपरा जपली आणि ती राजपुताना प्रदेशात रुजवली. ऋषी वशिष्ठाने आबू पर्वतावर केलेल्या यज्ञातून अन्निकुंड नावाचा वीर पुरुष निर्माण झाला. परमार वंशाची मूळ कहाणीच अद्भुत आहे, पद्मगुप्तने आपल्या नवसाहसांकचरित ग्रंथात लिहिले. नागवंशाचा सांस्कृतिक वारसा. आजही नागपंचमी सण साजरा करताना भारतातील लोक नागवंशाच्या परंपरेला उजाळा देतात. भारतभर दिसणारी नागदेवतेची मंदिरे आणि मूर्ती या वंशाच्या गौरवशाली परंपरेची साक्ष देतात. उत्तरवर्ती नागवंशाचा इतिहास. विदिशा येथील नागवंशी राजांचा इतिहास मथुरेतील दाता राजांच्या नाण्यांवरून समजतो. उत्तरवर्ती नागवंशामध्ये सर्वाधिक शक्तिशाली राजा म्हणून शेषनाग, अनंतनाग ओळखला जातो. त्याचे खरे नाव सेसणो किंवा शेषदाता होते, पण काही इतिहासकारांनी त्याला चुकून शेषदत्ता असे संबोधले आहे. शेषनाग 110 इसवी सन पूर्व ते 90 इसवी सन. शेषनागने आपली राजधानी विदिशा येथे स्थापन केली होती. त्याचा कार्यकाळ 110 ईपू ते 90 ईपू दरम्यान मानला जातो. शेषनागनंतर त्याचा पुत्र भोगिन विदिशाचा राजा झाला. राजा भोगिन 90 इसवी सन पूर्व ते 80 इसवी सन. राजा भोगिनला नगरांचा विध्वंस करणारा राजा असे संबोधले गेले. त्याच्या कारकिर्दीत विदिशा प्रांताला अनेक संकटांना सामोरे जावे लागले. राजा धम्मवर्मन 50 इसवी सन पूर्व ते 40 इसवी सन. भोगींनंतर रामचंद्र राजाचा उल्लेख आढळतो, परंतु त्यानंतर विदिशाचा राजा धम्मवर्मन झाला. त्याच्या काळात नागवंशाची सत्ता काहीशी स्थिर होती. राजा वंगारा 40 इसवी सन पूर्व ते 31 इसवी सन.
धम्मवर्मननंतर वंगारा विदिशाचा राजा झाला. मात्र वंगाराच्या कारकिर्दीतच सातवाहन साम्राज्याने विदिशा जिंकली. यामुळे नागवंशीय राजांनी विदिशा सोडून पवाया किंवा पद्मावती येत. भूतनंद 20 इसवी सन पूर्व ते 10 इसवी सन आणि त्यानंतरचे राजे. वंगारानंतर भूतनंद पवायाचा राजा झाला. त्याच्या पश्चात सिसुनंद 10 ईपू 25 ई राजा झाला. सिसुनंदनंतर इसनंद राजा झाला, परंतु त्याचा कालखंड अज्ञात आहे. इसनंदनंतर पुढे पुरुषदाता, उत्तमदाता, कामदाता, भावदाता आणि शेवटी शिवदाता यांचा उल्लेख आढळतो. शिवदाता 78 इसवी. शिवदाता हा पवायाचा शेवटचा राजा ठरला. 78 इसवी मध्ये कुषाण साम्राज्याने नागवंशाचा पराभव करून पवाया आपल्या अधिपत्याखाली घेतले. उत्तरवर्ती नागवंशाचा इतिहास हा एक बलाढ्य परंपरेचा आणि संघर्षशील काळाचा दस्तऐवज आहे. विदिशा ते पवाया या प्रवासात त्यांनी अनेक संकटांना सामोरे जात स्वतःचे अस्तित्व टिकवले, पण अखेरीस कुषाणांच्या सामर्थ्यापुढे त्यांना झुकावे लागले.